नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड तालुक्यातील आधारभूत भात खरेदी केंद्रावर 900हुन अधिक शेतकऱ्यांचे पैसे रखडले, शेतकऱ्यांचे तहसील कार्यालयासमोर उपोषण. शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळावा या उद्देशाने शासनाकडून सुरू असलेल्या आधारभूत धान खरेदी केंद्रामध्ये शेतकऱ्यांनी आपला शेतमाल म्हणजेच भात विक्री केलेला असून त्यांना मिळणारा मोबदला मात्र अजूनही सरकारी फितीमध्ये अडकूनच पडलेला आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झालेले असून आक्रमक भूमिका घेत शेतकरी तेजस भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालय विक्रमगड येथे उपोषणाला सुरुवात केली आहे. दरम्यान या उपोषणाची दखल घेत रिजनल अधिकारी आदिवासी विकास महामंडळाचे योगेश पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन शिष्टमंडळाची चर्चा करून फेब्रुवारी 26 पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील असे लेखी आश्वासन दिले आहे. तरी तूर्तता उपोषण मागे घेत व दिलेल्या अवधीमध्ये जर पैसे जमा झाले नाहीत तर पुढे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा गर्भित इशारा शेतकऱ्याच्या शिष्टमंडळाकडून देण्यात आलेला आहे. शेतमालाला हमीभाव मिळावा या उद्देशाने सुरू केलेली ही शासकीय योजना, परंतु शेतकऱ्यांना त्यांच्या गरजेच्या काळामध्ये पैसे मिळवण्यासाठी उपोषणाला बसावं लागतं, ही बाब निंदनीय व खेदजनक असून सरकारचा शेतकऱ्यांकडे बघण्याचा उदासीनपणा, निष्काळजीपणा म्हणावा लागेल. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी Naeem Beg, senior crime reporter, Palghar यांची रिपोर्ट.
तर आपला पेमेंटच्या विषय, आपला विषय आहे की पेमेंट आपलं झालेलं नाही, भात टाकलेला आहे अजून. तर सर विषय असा आहे की सगळे जे शेतकऱ्याचे जे जे आपले जे कागदपत्र आहे याची एक पडताळणी सुरू आहे. जे जी भात जेवढा टाकलेला आहे आपण जे जमा केले, तर याच्यामध्ये काय झालं सर, सातबाऱ्यांमध्ये ई पीक पाहणीची नोंद नाही काही ठिकाणी असे आहेत, काहींचे बँकेचे खाते क्रमांक चुकलेले आहेत आणि काहींच्या याच्यावरती भाताची लागवड नाही आहे. म्हणजे याच्या काही त्रुटी आढळून आल्या काही याच्यातल्या, आणि म्हणजे काही ठिकाणी बनावट सातबारे पण झालेले आहेत.
एक मिनिट,
म्हणजे
तुम्ही ज्यांना मेसेज केले भात घेऊन या, बरोबर, त्यांनी भात घेऊन आले, तुम्ही भात घेतलं पण त्यांना पावत्या पण दिल्या, बरोबर, मग त्यांना ऍटलीस्ट द्यायला पाहिजेत का नाही? हा, मग त्यांना का नाही दिले? एक महिना होऊन गेला.
मेसेज आले त्यांना तर द्यायला
ज्यांना मेसेज तुम्ही दिले ना, म्हणजे ते क्लिअर आहेत ना, मग त्यांना तुम्ही का नाही आजपर्यंत दिले?
त्याच्यात पण त्रुट्या आढळलेल्या आहेत.
काय त्रुटी आढळल्यात?
म्हणजे जे आपला आता तुमच्याच म्हणून सांगत नाही, ह्या पूर्ण आपल्या जव्हार रिजनचा विषय आहे. पूर्ण जव्हार म्हणजे आपल्या इथलाच म्हणून हे नाही. आता याच्यातले आपण जर 48 नावं दिलेली होती, 48 पैकी आपले पेमेंट पण सुरू झालेले आहेत. आता जवळजवळ काही 2 शेतकऱ्यांचे पेमेंट झाले पण आहेत. त्याच्यापैकी झाले
कोण दोन शेतकऱ्यांचे ते दोनच आहेत का एवढ्या जिल्ह्यामध्ये?
नाही, तसं नाही सर,
तुम्ही दिशाभूल करू नका काही पण आमची इथे येऊन. दोनच शेतकऱ्यांच्या जिल्ह्यामध्ये का दोनच शेतकरी आहेत काय?
आपलं सांगतो
विक्रमगड मधले किती दोन शेतकऱ्यांनी दिले फक्त?
अजून एक विषय,
कोटीच्या दरम्यान
SMS पाठवत नाही, त्याच्यामुळे खरेदी तशी स्थगिती झाली आहे.
एक मिनिट, एक मिनिट सर. साखऱ्याचे सर 26 शेतकऱ्यांचं झालेले आहेत. सवाद्याचे 14 12 लोक आहेत.
हा, ते सांगा ना मला, कोण सवादा केंद्र आहे सांगा. चला, इथे सवादा केंद्राचे आहे. नावं सांगा चला.
सवाद्याचे सांगा.
मोठेची नावं सवाद्याचे पेमेंट झालेत ना, तर तेवढी नावांची यादी मागवतो.
अकाउंटला पैसे जमा झालेत का त्यांच्या?
हो साहेब, 48 जणांचे पाठवले का यादी?
नाही, कुठली सर?
यांची टोटल
नाही नाही नाही
मग तुम्ही आम्हाला असं सांगायला पाहिजे होतं ना.
टोटल पूर्ण सर यादी जी आहे ना, आपले पेमेंटसाठी गेलेले आहेत, त्याच्यापैकी जे जे क्लिअर क्लिअर होते झाले, ज्यांच्या काही त्रुटी आहेत त्या लगेच आपण कंप्लायन्स करतो.
नाही, पण एक महिना झाला ना, त्रुटी कंप्लीट करायला तुम्हाला एक महिना लागतो का? एक महिना होऊन गेलाय, एक महिना झालाय, कमी नाही. भात देऊन आम्हाला एक महिना झालेला आहे, हे लक्षात घ्या.
ज्यांची भातं भरून आहे त्यांची तुम्ही 2-2 महिने SMS सोडत नाही, केंद्र आमचे भात स्वीकारत नाही. 41,700 41,800 आम्ही भराई केलेली आहे, बरोबर. त्याच्यात आता समजा एखादा कट्टा 100-200 ग्रॅमनी कमी झाला तर 50 कट्ट्याला तेच वजन पकडलं जातं. शेतकऱ्याचं नुकसान कोणामुळे होतं?
तुमच्यामुळेच होतं ना.
होतं ना. आज आम्ही 41,500 किलो 700 भरलेला आहे भात. 2-2 महिने पडलेले, उंदरं खातात, घुशी खातात, कोंबडे खातात. वजन कमी झालं, नुकसान कोणाचं आहे? मुलात 1.5 किलोचा आम्हाला तोटा आहेच.
सर, याच्यावरती वेग वाढवतो सर आम्ही खरेदीचा वेग.
पण तुम्ही SMS सोडत नाही.
खरेदीचा वेग वाढवा आणि पैसे देण्याचा वेग वाढवा.
ऐका सर, आम्ही भाडं वाहन
सगळ्यात महत्त्वाचं.
एक एकच विषय घ्या.
विक्रमगडमध्ये हे चालू करा ना, विक्रमगडमध्ये चालू करा ना मुख्यालय ठिकाणी साहेब.
विषय पहिले काय, मग खरेदीचा विषय.
पेमेंटचा सांगतो सर. पेमेंटचा हा हे जे आहे आठवडाभरात आम्ही कंप्लीट करण्याचा प्रयत्न
नाही, प्रयत्न नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. प्रयत्न नाही पाहिजे. तुम्ही एक महिना काय प्रयत्न केले ते सांगा. एक महिना होऊन गेला, 16 तारखेपासून भात खरेदी चालू आहे. आम्हाला मेसेज आले 15-14 तारखेला मेसेज आले. आम्ही 16 तारखेला भात दिले, 15ला संक्रांत होती. मग एवढे दिवस तुम्ही काय केले? एक महिना, एक महिना होऊन गेला.
का हो साहेब, ऐका एक मिनिट साहेब, हे सगळे इथे उन्हात बसणार ना, तेव्हाच तुम्ही यांना हे विचारता का? हे सगळे एवढे दिवस तुम्ही घालवले, आधी पण यांनी तुमच्याला दिलेले पत्र, तेव्हा पण काही नाही केलं. आता प्रत्येक वेळी हे इथं आल्यावर तुम्हाला जाग येते का ते सांगा प्रशासनाला. हे इथं येणे एक आवश्यकता आहे का प्रत्येकाने?
अजून एक विषय, तुम्हाला तुम्ही 12 वाजता आमची इथे मीटिंग ठेवली, तुम्हाला जसं पत्र दिलेलं आहे तहसीलदार मॅडम, बरोबर? मग तुम्ही इथे उपस्थित राहिले नाही. आम्ही इथे उन्हात सकाळपासून वाट बघतो इथे तुमची.
आता जस्ट 10 मिनिट फक्त इथं सावली.
अजून पाणी सुद्धा पिलं नाही आम्ही.
पेमेंटचा
आता पेमेंटचं काय ते सांगा, पेमेंटचं काय ते सांगा.
पेमेंटचा इश्यू काय आहे तो पूर्ण क्लिअर करा पहिले.
हो.
पेमेंट कधीपर्यंत त्यांच्या अकाउंटला येईल?
विषयावर
या आठवड्यातच आम्ही
नाही, तुम्ही तसं लेखी द्यायचं.
मी हे सांगतो.
नाही तर
मी हे पण सांगतो सर.
उद्याला सगळ्यांना ऑनलाईनला पैसे नव्हते.
नाही, थांबा, एक मिनिट थांबा, म्हणून सांगतो पहिले. तुम्ही असं लेखी द्या.
बसू द्या, बसू द्या, बसू द्या.
ते बसू दे, नाही बसू दे, बसू दे, ए, बसू दे, बसू. आपले पहिले तुम्ही तसं लेखी द्यायचं. हे आठवड म्हणजे 8 दिवस, 10 दिवस घ्या, नाही तर आम्ही सर्व शेतकरी मिळून रस्ता
10 दिवस खूप होतात.
नाही, नाही.
पेमेंटचा इश्यू आहे, थांबा जरा.
प्रशासकीय यंत्रणा अतिशय भ्रष्टाचारी आहे आणि त्याची गेंड्याची कातडी आहे. पहिली भूमिका ही आहे याला इथं ठेवा.
दुसरी गोष्ट म्हणजे सर, दुसरी गोष्ट म्हणजे काय माहितीये का?
आज मी म्हणतो तुम्हाला, आपण आंदोलन असं करायचं, याला इथं ठेवायचं आणि करायचं.
काही शेतकऱ्यांचं काय भात, त्यांनी भात तुम्ही बसायचे.
इथंच राहायचं. हा, इथं थांबायचं, काय प्रॉब्लेम नाही.
जे लोक आहेत
आंदोलन असं करायचं, याला सोडायचं नाही.
काही शेतकरी आहेत, त्यांनी भात दिलेला आहे, पण त्यांना पावतीच नाही दिलेली.
सहभाग इथंच करू, इथंच सगळं करूया, याला सोडायचं नाही.
पावत्या नाही दिलेल्या. उद्या त्यांचं ते रिजेक्ट झालं तर ते एवढ्या ह्याच्यामध्ये भात कसं काय चॉईस करणार?